Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
वादळी वाऱ्यामुळे सोमठाणा येथील शाळेवरील टिनपत्र उडाली. शाळा तत्काळ दुरुस्त करण्याची ग्रामस्थांची मागणी. बुलढाणा जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून भाग बदलत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसतोय. यामुळे शेतातील पिकांचे नुकसान तर झालेच, मात्र अनेकांची घरे, झाडं, शाळेवरील टिनपत्र उडाल्याने नुकसान झाले. chikhli तालुक्यातल्या सोमठाणा येथील जिल्हा परिषद शाळेवरील टिनपत्रे सुद्धा वादळी वाऱ्यामुळे उडून गेली. यामुळे शाळेचे मोठे नुकसान झाले. मात्र सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. शाळा सुरू होण्यापूर्वी तात्काळ शाळेची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली.
मध्ये घ्या, जास्त स्पीडमध्ये घेणार. खाली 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 खिडक्या खुडक्या या बाहेरच्या म्हातारातले.
ती सगळी शाळा होती.
असंच फिरून फिरून. बाहेर व्हिडिओ.